घरामध्ये जेव्हा आपण एखादी भाजी बनवू ना, मग ती व्हेज असो किंवा नॉनव्हेज, घरातल्यांनीच नाही तर अगदी शेजाऱ्यांनीसुद्धा येऊन विचारायला पाहिजे की काय भाजी बनवली आहे, सुगंध अगदी बाहेरपर्यंत येतोय. आणि असाच एक मसाला बनवण्याची माझी सिक्रेट पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. मार्केटमध्ये तर हा मसाला मिळतो, पण तशी चव लागत नाही, भाजीला सुगंध येत नाही. आणि हो, या मसाल्यापासून तुम्ही व्हेज, नॉनव्हेज, बिर्याणी, पुलाव असे वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. म्हणजे मसाला एकच आणि पदार्थ अनेक तयार होतात. आणि यामध्ये मी सर्व साहित्याचं तुम्हाला वजनी प्रमाण सांगितलं आहे. जेवढं मी साहित्य घेतलं आहे त्यामध्ये 250 ग्रॅम इतका हा मसाला बनवून तयार होतो. जर तुम्हाला ऑर्डरसाठी हा मसाला बनवायचा असेल तर तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण दुप्पट करून घेऊ शकता. सर्वात आधी साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी जिरे 50 ग्रॅम घेतले आहेत, वाटीने अर्धी वाटी. सोबतच 40 ग्रॅम इतकी मी वेलची घेतली आहे, वाटीने अर्धी वाटी वेलची आहे. 40 ग्रॅम इतके मी शहाजिरे घेतले आहेत, वाटी प्रमाणामध्ये पाव वाटी इतके हे शहाजिरे आहेत. त्यासोबतच इथे मी एक जायफळ फोडून घेतलं आहे. 30 ते 35 बेडगी मिरची आहे, जी मिरची तिखटाला कमी असते ती वापरली आहे. 40 ग्रॅम इतकी लवंग आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी. त्यासोबतच 60 ग्रॅम काळी मिरी आहे, वाटीच्या प्रमाणामध्ये एक छोटी वाटी. 20 ग्रॅम इतकी मी दालचिनी घेतली आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी इतकी दालचिनी आहे. दालचिनी अशी तुकडे करून घ्यायची म्हणजे छान अशी भाजली जाते. त्यासोबतच इथे मी 10 ग्रॅम चक्रफूल म्हणजे जे स्टारफूल असतं ते घेतले. एक 6 ते 7 स्टारफूल आहेत. स्टारफूलसुद्धा तोडून घ्यायचे म्हणजे ते सुद्धा छान एकसारखे भाजले जातात. त्यानंतर इथे मी 20 ग्रॅम इतकी मोठी वेलची घेतली आहे, वाटी प्रमाणामध्ये एक छोटी वाटी किंवा मोजून घ्यायचे असतील तर 12 ते 13. आणि 50 ग्रॅम धणे घेतले आहेत, वाटीने घ्यायचे असतील तर एक वाटी इतके हे धणे आहेत. आणि त्यासोबतच इथे मी 10 ग्रॅम इतकं तमालपत्र घेतलं आहे. तमालपत्रसुद्धा अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. आणि 1 चमचा मीठ आहे. आता आपण गरम मसाला कसा बनवायचा ते पाहूयात. त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. तर हा गरम मसाला बनवण्यासाठी मी शक्यतो बिडाची किंवा लोखंडाची कढई वापरते. आत्तासुद्धा हा गरम मसाला बनवून घेण्यासाठी साहित्य भाजण्यासाठी मी बिडाची कढईच वापरते आहे. कढई हलकीशी गरम झाली की आता यामध्ये 50 ग्रॅम धणे, 50 ग्रॅम जिरे आणि त्यासोबतच 40 ग्रॅम इतके शहाजिरे घालायचे. मंद आचेवरती जिरे, शहाजिरे आणि धणे फक्त आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. पूर्ण रंग बदलेपर्यंत किंवा तडतडेपर्यंत हे साहित्य भाजायचं नाही. जास्त भाजून घेतलं तर मसाल्याची चव बिघडू शकते. तर इथे पहा, अशा पद्धतीने हात लावून पाहायचं.
जर सर्व साहित्य गरम झालं असेल, धणे नखाने जर तुटत असतील तर समजून जायचं एकदम परफेक्ट असं हे साहित्य भाजून झालंय आणि परफेक्ट प्रमाणामध्ये भाजलं गेलंय, जास्त भाजलं नाहीये. तर मी धणे नखाने तोडून बघितले तर ते खुसखुशीत झाले नव्हते, नखाने सहज तुटत नव्हते, म्हणून मी मंद आचेवरती आणखी एक 2 मिनटं हे साहित्य भाजून घेतलं. त्यानंतर हात लावून पाहायचं, सर्व साहित्य छान गरम झाले आणि धणेसुद्धा छान खुसखुशीत झाले आहेत, लगेच चुरले जात आहेत, म्हणजे एकदम परफेक्ट असं हे साहित्य भाजून झाले. आता हे धणे, शहाजिरे आणि जिरे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. पुन्हा तीच कढई गरम करायला ठेवायची. आता यामध्ये राहिलेलं साहित्य घालायचं. त्यामध्ये 40 ग्रॅम हिरवी वेलची, 20 ग्रॅम दालचिनी, 20 ग्रॅम मोठी वेलची. या सर्व साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला सुरुवातीलाच वाटी प्रमाणामध्ये सुद्धा सांगितलं आहे. त्यासोबतच 10 ग्रॅम चक्रफूल, 60 ग्रॅम काळी मिरी, 40 ग्रॅम लवंग आणि एक जायफळ जे मी अशा पद्धतीने फोडून घेतले ते घालायचं. आणि आता हे सर्व साहित्यसुद्धा मंद आचेवरती फक्त आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम मसाला बनवताना जे काही साहित्य तुम्ही भाजून घ्याल ते जास्त वेळ भाजायचं नाही, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, मसाले गरम झाले ना की व्यवस्थित एकसारखे वाटले जातात, छान बारीक अशी त्याची पावडर तयार होते. आणि जर जास्त प्रमाणामध्ये भाजले ना की मग मसाल्याची चव बिघडते. तर इथे पहा, हे सर्व साहित्यसुद्धा गरम होईपर्यंत फक्त मी मंद आचेवर भाजून घेतलं. ज्या ताटामध्ये धणे, जिरे, शहाजिरे काढले होते त्यामध्येच हे साहित्यसुद्धा मी काढून घेतलं. पुन्हा तीच कढई गॅसवर ठेवली. गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 30 ते 35 बेडगी मिरची, 10 ग्रॅम तमालपत्र आणि 10 ग्रॅम जावित्री घेतली आहे. आणि त्यासोबतच यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मंद आचेवरती खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. मीठ घातल्यामुळे काय होतं, तमालपत्र मिरची जी आहे ना ती अगदी व्यवस्थित आणि छान खरपूस अशी भाजली जाते. पण लक्षात ठेवा, तमालपत्र मिरचीसुद्धा आपल्याला फक्त हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ भाजायची नाही, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. तर इथे पहा, हिरवी मिरची तमालपत्र हलकासा रंग बदलेपर्यंत मी भाजून घेतले. आता हे सुद्धा आपण ज्या ताटामध्ये आधीचं साहित्य काढून घेतलंय त्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता हे पूर्ण साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे पहा, भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी थंड करून घेतलं आहे.
आता हे थंड करून घेतलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं. एकावेळी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं नाही, थोडं थोडं काढायचं. त्याचसोबत या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जे तुम्ही मिक्सरचं भांडं घेताय ते पूर्णपणे कोरडं असायला पाहिजे, अजिबात ओलसर नसावं. भांडं जर ओलसर असेल तर हा गरम मसाला लगेच खराब होऊ शकतो. भांडं जर व्यवस्थित घेतलं तर मसाला 6 महिने किंवा वर्षभर आहे असा छान टिकतो. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेऊया, छान अशी पावडर तयार करून घेऊयात. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरला फिरवून घेतले, एकदम बारीक अशी याची पावडर तयार करून घेतली आहे. त्यानंतर लगेच काय करायचं, तयार केलेली जी पावडर आहे ना ती पुरणाची जी चाळण असते किंवा पीठ चाळायची जी चाळण असते त्यावरती काढायची आणि ही पावडर चाळून घ्यायची. म्हणजे यामध्ये जे काही मसाल्याचे मोठे कण राहिले असतील ते निघून जातील आणि एकदम बारीक अशी पावडर आपल्याला मिळून जाईल. त्यासोबतच मसाला चाळून घेतल्यानंतर जे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ना ते आपण बाकीचं साहित्य मिक्सरला फिरवून घेताना त्यामध्ये घालून वाटून घेऊ शकतो. तर इथे पहा, सर्व मसाला मी चाळणीने चाळून घेतला आहे. जे काही मसाल्याचे मोठे कण होते ते चाळणीमध्ये वर शिल्लक राहिले आहेत आणि छान अशी गरम मसाल्याची पावडर तयार झाली आहे. अजिबात त्यामध्ये मोठे कण नाही आहेत. आणि आता चाळणीमध्ये जे मसाल्याचे मोठे कण शिल्लक आहेत ते पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढणार आहे आणि मिक्सरला फिरवून घेणार आहे. पण जर तुम्हाला हे मसाल्याचे मोठे कण परत मिक्सरला फिरवायचे नसतील तर तुम्ही हे असेच एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्ही एखादा पुलाव, मसाले भात किंवा सुकी भाजी बनवाल ना त्यामध्ये हे मोठे राहिलेले मसाल्याचे कण वापरू शकता. आता राहिलेले सर्व मसालेसुद्धा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मिक्सरला फिरवून एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेते. तर इथे मी राहिलेलं सर्व साहित्यसुद्धा मिक्सरला फिरवून पावडर तयार करून घेतली आहे, चाळणीने चाळून घेतली आहे आणि आता हे एवढे मसाल्याचे कण शिल्लक राहिले आहेत. तर हे जे मसाल्याचे मोठे कण शिल्लक राहिले आहेत ना ते मी फेकून देणार नाही आहे, कारण तुम्हाला माहीत आहे खडे मसाले खूप महाग आहेत. त्यामुळे हे शिल्लक राहिलेले मसाल्याचे कण जसं मी तुम्हाला आधी सांगितलं त्याप्रमाणे पुलाव बनवताना किंवा मसाले भातामध्ये किंवा एखाद्या सुक्या भाजीमध्ये वापरून मी संपवून टाकेन. आता हा मसाला हाताने एकदा मिक्स करून घ्यायचा. आता
कारण मसाला आपण मिक्सरला फिरवून घेतला असला तरी तो वेगवेगळ्या 2 स्टेपमध्ये फिरवून घेतला आहे, त्यामुळे तो व्यवस्थित मिक्स होत नाही. त्यामध्ये आपण जे मीठ वापरले ते सुद्धा मसाल्यामध्ये मिक्स होत नाही.
त्यामुळे हा गरम मसाला एकदा तयार झाला, हाताने एकसारखा मिक्स करून घेतला की छान मिक्स होतो आणि 6 ते 7 महिने वर्षभरसुद्धा छान टिकतो. पण काय होतं, 6 ते 7 महिन्यानंतर खडा मसाल्यांचा जो सुगंध असतो तो कमी व्हायला लागतो, त्यामुळे मसाल्याची चवही कमी होते. त्यामुळे 6 ते 7 महिने तुम्ही म्हणाल तर हा गरम मसाला आहे असा छान टिकतो. या ठिकाणी मी तुम्हाला वजन करून दाखवते.
आपण या ठिकाणी हा गरम मसाला बनवण्यासाठी जेवढं साहित्य वापरलं होतं त्यामध्ये 250 ग्रॅमपेक्षा जास्तच गरम मसाला बनवून तयार होतो. आणि हा गरम मसाला खरं सांगते तुम्ही ऑर्डरसाठी सुद्धा बनवू शकता. खरं तर मला सुद्धा या गरम मसाल्याची ऑर्डरच आली होती. मी तुम्हाला नंतर हा गरम मसाला पॅक केलेला सुद्धा दाखवते. आणि जर तुम्हाला सुद्धा घरगुती गरम मसाला, पावभाजी मसाला, मिसळ मसाला, गोडा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर देते, तिथून तुम्ही मला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचसोबत वेगवेगळे स्नॅक्सचे पदार्थ, चहा मसालासुद्धा आपल्याकडे मिळेल. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला तिथे सर्व डिटेल्स देईन. आणि इथे तुम्ही पाहू शकता जेवढं साहित्याचं प्रमाण घेतलं होतं त्यामध्ये 283 ग्रॅम इतका हा गरम मसाला तयार झाला आहे. आता हा गरम मसाला मी लगेच पॅक करून घेते. 250 ग्रॅम गरम मसाल्याची ऑर्डर होती, तर इथे मी 250 ग्रॅमपेक्षा थोडासा जास्तच मसाला पॅक केला आहे. आणि जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, हा गरम मसाला वापरून तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्या बनवू शकता. त्यासोबतच हा गरम मसाला वापरून तुम्ही पुलाव, बिर्याणी, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले भात, खिचडी भातसुद्धा बनवू शकता. म्हणजे मसाला एक, पदार्थ अनेक. तर हा गरम मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, तिथून तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. त्याचप्रमाणे तुम्हालासुद्धा घरी बसून जर अशा प्रकारच्या फूड ऑर्डर्स घ्यायच्या असतील तर तुमच्यासाठीसुद्धा हा व्हिडिओ अत्यंत उपयोगी आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच उपयोगी व्हिडिओसाठी आपल्या सरिताज रेसिपी मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.